राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे, या देवेंद्र फडणवीसचं काय?
नागरिकांनो, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
जे काल जी घटना झाली, या घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही निषेध करतोय आणि याची नैतिकता घेऊन गृहमंत्र्यांनी आपला प याचा पदाचा राजीनामा दिला पाहिजे, कारण एवढ्या मोठ चिम चिमुरल्यावरती असा अत्याचार झाला आहे आणि तिच्यावरती जो बलात्कार झाला आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोर अशी शिक्षा, फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा याहीपेक्षा शिवसेनेच्या स्टाईलने इथून पुढं आंदोलन केले जाईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीनही विधानसभेतील आम्ही सर्व पदाधिकारी प्रथमतः काल ज्या पद्धतीने त्या चिमुरडीवर अत्याचार झाला त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं आपल्या या देशामध्ये, या राज्यामध्ये महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या राज्यामध्ये जे गृहमंत्री आहेत त्या गृहमंत्र्यांनी सर्वप्रथम ही जबाबदारी स्वीकारून आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे, कारण की ही नैतिक जबाबदारी आहे. ती नैतिक जबाबदारी जर त्यांना थोडीशी जनाची नाही तर मनाची लाज वाटत असेल तर त्यांनी हा राजीनामा ताबडतोब द्यायला पाहिजे आणि ह्या नराधमांना ताबडतोब कठोर शिक्षा आज या ठिकाणी झाली पाहिजे.
कुठल्या प्रकारची शिक्षेची मागणी करत आहात आपण?
त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती कठोर शिक्षा आपल्या या सरकारने त्यांना द्यावी अशी आमची मागणी आहे.